मोहोळ पंचायत समितीच्या आवारातील वटलेले बोराचे झाड काढण्याची अंमलबजावणी धोका झाल्यानंतर होणार का, असा सवाल उपस्थित होत आहे.
मोहोळ शहरासह तालुक्यातून पंचायत समिती कार्यालयात कामानिमित्त दिवसभरातून हजारो लोकांसह अधिकारी कर्मचारी ये जा करत असतात. या पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात एक बोराचं वठलेलं झाड गेल्या अनेक दिवसांपासून आहे. या झाडाची फांदी कधीही तुटून पडण्याचा धोका टाळता येत नाही. कर्मचारी आणि कामानिमित्त येणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यावर ही फांदी पडण्याची शक्यता आहे. हे झाड जबाबदार अधिकाऱ्यांनी त्वरित काढून टाकून पुढील होणारा अनर्थ टाळावा. या महत्त्वपूर्ण बाबीकडे ये जा करणाऱ्या अधिकाऱ्यांचं देखील दुर्लक्ष का होत आहे? घटना घडून गेल्यानंतर तुम्ही संवेदनशीलता बाळगण्यापेक्षा आधीच ते झाड काढून कामानिमित्त येणाऱ्या जनतेला दिलासा द्यावा, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.